नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शिवसेना ठाकरे गटाला कोकणात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. शिवसेनेचा कोकणातील महत्त्वाचा शिलेदार साथ उद्धव ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. मागील अनेक दिवसांपासून पक्ष सोडणार असल्याची चर्चा असलेला शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते माजी आमदार राजन साळवी यांचा अखेर ठरलं आहे. पौष महिना संपल्याने आता येत्या 2 ते 3 दिवसात साळवी भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर साळवी यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईत होणार हा पक्षप्रवेश असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राजन साळवी यांचा भाजप प्रवेश होणार अशी चर्चा सुरू होती. विधानसभेतील पराभवानंतर पक्षातील वरिष्ठ नेत्यांवर नाराज साळवी यांनी पराभवाचं खापर फोडलं होतं. यानंतर राजन साळवी यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचीही भेट घेतली होती. मात्र नाराज राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र करण्याचं ठरवलं आहे. राजन साळवी यांच्या पक्ष सोडल्याने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कोकणात मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.